आता आपण जर बघितलं तर विशेषतः दुष्काळाची जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मराठवाडा जो विभाग आहे हा सर्वाधिक मला असं वाटतं आपल्याकरता चिंतेचा विभाग आहे कारण आपण नागपूर विभागाचा विचार केला तर मागील वर्षी चौपन्न टक्के पाणी होतं यावर्षी पंचावन्न टक्के आहे त्यामुळे इथे काही फार प्रॉब्लेम येईल असं वाटत नाही अमरावती विभागाचा विचार केला तर मागील वर्षी सहासष्ट टक्के होतं आता सत्तावन्न टक्के आहे त्यामुळे जवळपास हे पाणी देखील उन्हाळ्यात पुरेसा आहे मात्र मराठवाडा विभागामध्ये मागील वर्षी आपल्याकडे सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा होता तो आता केवळ चोवीस टक्के पाणीसाठा आपल्याकडे आहे त्यामुळे मराठवाडा विभागामध्ये आपल्याला विशेष प्रायोरिटायझेशन या ठिकाणी करावं लागेल आणि एकूण राज्याचा जर विचार केला आपण कारण जसं इथली परिस्थिती आहे तशी जरी चर्चेत उल्लेख आला नसला तरी ही परिस्थिती यावेळेस आपल्याला सातारा सांगलीमधली देखील पाहायला मिळते म्हणजे कोयनाचं पाणी जपून वापरावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती आपल्याकडे आहे तर एकूण राज्याचा जर आपण विचार केला तर राज्यामध्ये मागील वर्षी याच दिवशी एकसष्ट टक्के पाणीसाठा होता तो यावर्षी शेचाळीस टक्के पाणीसाठा आहे त्यामुळे एक मोठा घट हा पाणीसाठ्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि म्हणून या दृष्टीने आपण त्याच्या उपाययोजना केलेल्या आहेत आणि विशेषतः जो काही आपल्याकडे पाणीसाठा उपलब्ध आहे त्या पाणी साठ्याचं नियोजन हे जुलैपर्यंत करायचं अशा प्रकारचं त्याचं नियोजन आपण केलेलं आहे यामध्ये आपण आपल्याला कल्पना आहे की तीन गोष्टी करतो एकतर अवेलेबल पाणी साठ्याच्या आधारावर आपण कालवा सल्लागार समिती जी आहे त्या कालवा सल्लागार समितीमध्ये किती पाणी सोडायचं आणि किती आपण त्या ठिकाणी ठेवायचं याचा निर्णय करतो त्या संदर्भातल्या सगळीकडे कालवा सल्लागार समितीच्या बैठका काही झालेल्या आहेत आण आणि काही होऊ घातलेल्या आहेत आणि त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे दुसरं याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की पहिल्यांदा पिण्याचं पाणी पिण्याच्या पाण्याची निकड संपवून जर पाणी असेल शेती तर शेतीला पाणी आणि शेतीचं पाण्याची निकट संपवल्यानंतर उद्योगाला पाणी असं आपण त्या ठिकाणी ठरवलेलं आहे तर सगळ्या धरणांच्या संदर्भातलं पाणी वाटप जे आहे ते पाणी वाटप आता जुलैपर्यंत याच पद्धतीने करण्यात आलेलं आहे की बाष्पी भवनाचा विचार करून अवेलेबल जे पाणी आहे त्या पाण्यातलं पिण्याच्या पाण्याचं पाणी हे सोडून किती पाणी अवेलेबल आहे त्याच्या आधारावर मग शेतीला आणि त्याच्यानंतर शेवटी आपण उद्योगाला जर उरलं तर पाणी देऊ अशा प्रकारची परिस्थिती आहे त्यामुळे मला असं वाटतं की मराठवाडा विभागामध्ये निश्चितपणे आपल्याला विशेषतः मेच्या काळामध्ये काही ना काही अडचण त्या ठिकाणी येईल अर्थात आपण याचा थोडा म्हणजे कधीकधी जे काही आपल्या समोर आव्हानं असतात त्याचं संधीत देखील रुपांतर करता येतं जसं आपण मागच्या काळातही केलं तर या उन्हाळ्यामध्ये विशेषतः आता सगळे वॉटर स्ट्रक्चर्स ड्राय असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ते वॉटर स्ट्रक्चर्सचं स्ट डिसिल्टिंग करणं याच्याकरता आपण भर दिलेला आहे आणि जलयुक्त शिवार योजना या सगळ्या भागामध्ये अत्यंत वेगाने आपण हातामध्ये घेतलेली आहे त्याचे नवीन रेट्स आपण फायनल करून दिलेले आहेत त्याच्या एजन्सीज फायनल करून दिलेल्या आहेत आता जिथे एनजीओ मिळाला नाही त्या ठिकाणी ग्रामपंचायतीला दे देखील अधिकार दिलेले आहेत त्यांना थेट पैसे आपण देतो जेणेकरून त्या ठिकाणचे जे, जे छोटे तलाव आहेत या तलावाचं डिसिल्टिंग त्यांनी करावं आणि तो गाळ सगळा त्यांनी शेतीमध्ये नेऊन टाकावा तो गाळ शेतीत गेला तर दोन तीन वर्ष शेतीमध्ये देखील आपल्याला रासायनिक खतं वापरावे लागत नाही आणि ऍडिशनल पाण्याची कॅपॅसिटी त्या ठिकाणी तयार होते तर त्या प्रकारे मोठ्या प्रमाणात हे काम हाती घेण्यात आलेलं आहे मी स्वतः या संदर्भात जलसंधारण मंत्र्यांसोबत तीन बैठका केलेल्या आहेत त्या संदर्भात जो काही निधी आपल्याला तिथे उपलब्ध करून द्यायचा तो निधी करून दिलेला आहे प्रत्येक गावापर्यंत जलरथ जाईल आणि त्या गावामध्ये जनजागृती करेल अशा प्रकारचं देखील त्या ठिकाणी काम ऑलरेडी आपण बीजेस सोबत सुरू केलेलं आहे त्यामुळे या संदर्भात मोठ्या प्रमाणात कारवाई ही आपण ऑलरेडी जी काही आहे ती सुरू केलेली आहे